श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे अडुसष्ट. राम म्हणाला, ब्रह्म हे देश आणि काल यांनी अपरिच्छिन्न, नित्य आणि निरामय असताना त्यात मन नावाची विषयाकार कलंकित संवित कोठून आणि का उत्पन्न झाली? ज्याच्यात दुसरे काही नाही त्याच्या ठिकाणी हा कलंक कसा उदित झाला ते मला सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, हा उत्तम प्रश्न तू ज्या अर्थी विचारला आहेस त्या अर्थी तुझ्या ठिकाणी मोक्ष स्थितीचा अनुभव देणारी शुभमती उत्पन्न झाली आहे. परंतु हा प्रश्न विचारण्यास हा काळ हा काळ योग्य नव्हे. तू स्वतः अनुभव घेतल्यावर, मी अध्यात्मशास्त्राचा अखेरचा सिद्धांत सांगितल्यावर तुझ्या या प्रश्नाचे उत्तर तुला सहज मिळेल. चित ही प्रकृती रूपाने मननधर्मयुक्त मनाने आणि नंतर अनेक क्रियांच्या रूपाने व्यक्त होते असे श्रुतींच्या आधारे मुमुक्षु जनांनी सांगितले आहे. मननाच्या योगे चंचल झालेले मन ज्या वासनांचे ग्रहण करते त्या स्थितीप्रत जाऊन पोहोचते. म्हणून तू आत्म्याशी रममाण हो. मन तन्मय झाले की देह तदवश होतो आणि ज्ञानेंद्रियांचे व कर्मेंद्रियांचे व्यवहार मनाच्या प्रेरणेनुसारच होतात. कर्मेंद्रिय क्षुब्ध झाली म्हणजे कर्मजाल उत्पन्न होते. अशा रीतीने कर्माचे बीज मन आणि मनाचे बीज कर्म अशी स्थिती आहे. पण त्यांची सत्ता एकच आहे. मनाच्या दृढ भावनेप्रमाणे कर्मे आणि फळे यांचा विस्तार होतो. पुढे त्या क्रियांचा म्हणजे कर्मफलांचा आस्वाद घेऊन मन बद्ध होते. मन ज्या भावाचा अंगीकार करते तोच खरा आहे असा विश्वास त्याच्या ठिकाणी उत्पन्न होतो. ह्या विश्वासामुळेच धर्म, अर्थ, काम व मोक्ष यांच्या प्राप्तीविषयी प्रत्येकाचे मत भिन्न असते. सांख्यांनी मानलेले मन असंग आणि चिन्मात्र अशा त्वम पदाला विवेकाने जाणते, पण श्रुतींचे अवलंबन न केल्याने तत्पदार्थाला जाणत नाही. सुख दुःख मोहात्मक अशा जड जगाचे उपादान कारण हे सुख दुःख मोहात्मक असे प्रधान तत्व असले पाहिजे असे असे मानून सांख्यांनी सांख्यशास्त्र मांडले आहे. आपण प्रतिपादन केलेल्या उपायांवाचून इतर कशानेही मोक्षप्राप्ती होणार नाही असे ठाम मत असल्याने दुसऱ्यांच्या सिद्धांतांचा ते विचार करीत नाहीत. इतरांनाही ते त्याच भ्रमात पाडतात.
वेदांतवादी म्हणतात, हे सर्व ब्रह्म आहे आणि त्या वाचून दुसरे काही नाहीच. मुक्ती म्हणजे शमदमादिरूप ब्रह्मतत्व भाव प्राप्ती होय आणि ती केवळ आम्ही सांगितलेल्या उपायांनीच होईल. इतर उपायांनी काही मुक्ती साध्य होणार नाही, असे ते देखील म्हणतात. हे उपाय तत्व जरी वास्तव असले तरी त्यांची उपायक्रिया कल्पितच आहे. म्हणून त्यांचे नियम म्हणजे नियमभ्रमच आहेत. इतर काही जीव, अजीव, आस्त्रत्व, संबर, निर्जर, बंध व मोक्ष असे सात पदार्थ ते मानतात. असे हे विचित्र वाद आणि आचार कल्पना भिन्न वाद्यांच्या तर्कशक्तीतून निर्माण झाले आहेत. पण ह्या सर्व विचारशक्तींचे उगमस्थान मनच आहे. दृढ अभ्यासामुळे मनाला जे वाईट आहे ते चांगले वाटू लागते आणि चांगले आहे ते वाईट वाटू शकते. म्हणजेच तुच्छ विषयांनाही अभ्यासाची अपेक्षा आहे. मग संसार भावना निरास पाहून स्वस्वरूपाचा आनंद प्राप्त होण्याला अभ्यासाची गरज आहे, यात आश्चर्य काहीच नाही. ह्या आनंदाच्या प्राप्तीकरिता मनुष्यांना यत्न करून तन्मय व्हावे लागते. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ह्या दृश्य जगाला मनाने कवटाळून धरले आहे. दृश्यावरील हे प्रेम मनाने झुगारून दिले म्हणजे त्यापासून होणारी सुखदुःखे सहज पेलता येतात व ती सुसह्य होतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.